मग मी आलो. मग मी रामवर्धन दोन्ही लोकांना भेटलो.
लाईट आणल्यात ना बरेचशा.
जय भवानी. राजगडला निघून या. राजा राजे राजगडला निघून गेले. एकच मिनिट साहेब.
आपण चालतोय.
हे स्फटिकाचं चिन्ह.
पूजेसाठी.
सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यम त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जगदंबा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्याला तडा गेला जरा. ठीक आहे, ते पट्टी मारली आहे त्याला.
देवीची पूजा नित्य इथेच कायम
हो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची गाणी न लोटान. काय टाकू नका कोणी. चला बाय.
जरा थोडीशी गर्दी कमी करा.
तुम्हाला दिला.
तुम्ही तो प्रसाद म्हणून
कल्याण चिंतकारम चिंतार्थ मनोगतम देव.
ओके.
पार्वते हर हर महादेव.
पाय द्यायचा, पाय द्यायचा त्याच्यावरती.
अरे ते लावतो म्हणजे ते.
बरं जाऊ दे. ऐका ना पाटील.
हो साहेब.
जरा बाजूला
हो साहेब. 2 minute, 2 minutes, 2 minutes.
तिकडे बघा ना तुम्ही, मागे बघा तुम्ही.
हो साहेब. बाकी चल ना पुढे, बाकी चला, बाकी ना काय करू.
मॅडमकडे मॅडमकडे खुरपं दे रे.
बाकडे वर घ्यायचे.
तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
हा शिवाजी महाराजांचा दरबार.
जय भवानी, जय भवानी.
झाडूवाल्यांना विनंती आहे की झाडू कलाकार लोकांनी.
जय जिजाऊ, जय शिवराय.
रुपेश आणि त्यांची जी नाटक कंपनी आहे त्यांनी कृपया आपला कला सादर करण्यासाठी पुढे यायचंय.
हॅलो,
फक्त झेंडे हातात घेतलेले जे काही मान्यवर आहेत ते त्या ठिकाणी थांबतील, बाकी सगळ्यांनी खाली जायचंय.
सरांमुळे
नाही, इथे उभं राहायचं सगळ्यांनी बरोबर. तेवढी जागा लागेल आपल्याला. बाकीच्या गळ्यात हात टाकू नका कोणी कोणाच्या. हो, चला बाकीचे खाली चला बरं, इथे गर्दी करू नका. फक्त 4-5 मान्यवर इथे थांबणार आहेत, बाकी सगळ्यांनी खाली जायचंय. चला. हो,
खाली.
नाटक सुरू करून घेऊ आपण अगोदर.
संघटनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येत आहे, प्रमुख मान्यवर फक्त इथे थांबतील.
जयंतराव पाटील साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय आणि आपले संतोषजी वारे यांना विनंती करतो की आपण सन्माननीय लोकनेते खासदार निलेश लंके साहेबांचा सन्मान करा. सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब लोकनेत्याचा सन्मान करतायत आणि संतोषरावांना विनंती करतो की आपण नितीनरावांना त्या ठिकाणी सन्मानित करावं. बाकी इथली सगळी गर्दी कमी होईल. आपण सर्वांनी हाताचं अंतर घ्या. संतोष महाराजांनी अचूक जागा निवडल्या होत्या. या भोरप्याच्या डोंगरावर मोरोपंत पिंगळे आणि अर्जोजी यादव यांच्या माध्यमातून हा गड या ठिकाणी उभा राहिला. या गडावर ज्या मातेचं आपण दर्शन घेतलं ती भवानी माता. या भवानी मातेच्या मंदिराची स्थापना छत्रपती शिवाजी महाराज. सिकंदर त्या ठिकाणी मोठा योद्धा होता. सिकंदरचं ग्रीसचं साम्राज्य फक्त 30 वर्ष टिकलं. त्याच्यानंतर महाराज जाऊन आज 400 वर्ष झाले, पण आजही छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं ना, आपल्या धमन्यातलं रक्त सळसळतं. आजही त्या रयतेच्या राज्याचं संरक्षण करण्यासाठी ही मान्यवर मंडळी उभी राहतात. शिवाजी
आपण बोलतोय. जिजाऊ माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजाऊ माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका ग शहाजीत तू. बहा जसा संविभागी बळी पूर्ण काळी, शिवाजी जनाच्या तसे चित्त दाही. जिजाऊ माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशत नाहती मनेही प्रवाही. तुला वंदिताना चुकी अंग अंग, खरा धर्म आता शिवचाच पाही. खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही.
जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानंतर मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना विनंती करतो की आपण प्रतिज्ञा द्यावी.
जय शिवराय, जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज हे माझं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं स्वराज्य हे गडकोट, ही माती, हा वारसा हा माझा पंचप्राण आहे. मी एक मावळा छत्रपतींच्या शिवविचारांना साक्ष मी माझ्या गडकोटांचा अभिमान बाळगीन. त्यांची स्वच्छता, सुरक्षा आणि संवर्धन माझं आद्य कर्तव्य मानीन. मी महाराजांनी घडवलेला शौर्य, धैर्य, भारतीय संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्य, समता, बंधुता, मी गडकिल्ल्यांचा इतिहास, स्वच्छता आणि सुरक्षिततेची जपणूक करीन व तो वारसा वृद्धिंगत करेन. मी शिवमावळ्यांचे अनुकरण करीन. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
आज आपण प्रतापगड या किल्ल्यावर आलो आहोत. खरंच मला अभिमान वाटतो की एकमेव राजा ज्याने आयुष्यात कधी स्वतःसाठी महाल बांधला नाही असा एकच राजा, ज्याच्या दरबारात कधी परस्त्री नाचली नाही, ज्याच्या दरबारात फक्त परस्त्री वाचली गेली आणि अशा माझ्या राजाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गड किल्ल्यांच्या आपण लोकनेते खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छ मोहीम राबवत आहोत. मी लहान आहे तरी मी अनेक लोकांच्या तोंडून ऐकलं होतं की खासदार, आमदार किंवा मोठे लोक जे फक्त स्वतःचा विचार करतात, पण मी त्यांना अभिमानाने सांगेल, स्वतःचा विचार न करणारा आणि ज्यांनी इतिहास घडवला, ज्यांच्यामुळे आज आपण इथे बसू शकलो, त्यांच्या इतिहासाला आणि कर्तृत्वाला पुढे नेणार असा एकमेव जर कोणी असेल तर ते खासदार निलेश लंके साहेब. आज त्यांच्या या विचारांमुळे किती तरुण जागृत होत आहे. पुढच्या पिढीला, माझ्यासारख्या कित्येक शिवप्रेमीला प्रोत्साहन देत आहे. नष्ट होत चाललेला इतिहास आज त्यांच्या संकल्पनेतून पुढे येण्यास मदत होत आहे.